जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मागील दोन महिन्यामध्ये शासनाकडं आम्ही ज्या विविध मागण्याची निवेदनं दिली होती त्या निवेदनाची शासनानं कसलीच दखल घेतली नाही. त्यासाठी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं दिनांक आठ तारखेला सकाळी साडेदहा वाजता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचं तीव्र असं आंदोलन राहील. या आंदोलनाचे प्रमुख विषय असे आहेत की जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर केला, परंतु अजून त्याचं अनुदान दिलं नाही. आमची मागणी होती की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं संपूर्ण पीक कर्ज माफ करा, शासनानं काही केलेलं नाही. या जिल्ह्यामध्ये जे अवकाळी पाऊस पडलाय त्या अवकाळी पावसाचं अनुदान मिळालं नाही. जिल्ह्यात दूध उत्पादक आहेत त्यांना तुटपुंज अनुदान दिलंय, त्याच्यावर शंभर अटी शर्ती ठेवल्यात आणि शासनानं घोषणा केली की आम्ही ही करतो म्हणून, दुधाला अनुदान देतो म्हणून, परंतु फेब्रुवारीपासून दोनच महिन्याचं अनुदान मिळालं, ती अत्यंत कमी लोकाला ते अनुदान सरसकट मिळावं याच्यासाठी आंदोलन आहे. आणि या जिल्ह्यातल्या हजारो हेक्टर जमीन एका रात्रीत वर्ग दोन केल्यात शेतकरी सामान्य माणसाच्या, त्या वर्ग एक मध्ये करण्यात यावा. आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी साखर कारखान्याकडे ऊस घातलेत, परंतु अजून साखर कारखान्यांनी ऊसाचे बिलं दिले नाहीत. त्या आणि अशा इतर अनेक मागण्यासाठी आमचं दिनांक आठ तारखेला आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी, सामान्य माणसांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.